श्री शहाजी छत्रपती महाविद्यालयानं संपादित केलेल्या राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांची प्रस्तुतता या ग्रंथाचं प्रकाशन खासदार शाहू महाराज छत्रपती आणि मान्यवरांच्या हस्ते आज करण्यात आलं. श्री शहाजी छत्रपती महाविद्यालयाच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी श्री शाहू छत्रपती शिक्षण संस्थेचे चेअरमन मानसिंग बोंद्रे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते, तर राजीवजी सहकारी सूतगिरणीचे चेअरमन राहुल पाटील, उच्च शिक्षण सहसंचालक डॉक्टर प्रकाश बच्छाव यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांची प्रस्तुतता हा ग्रंथ दिशादर्शक असून नव्या पिढीला शाहू महाराज समजून घेताना हा ग्रंथ उपयोगी ठरेल असा विश्वास व्यक्त केला. शहाजी महाविद्यालयानं राजर्षी शाहू महाराजांच्या शतकोत्तर सुवर्ण जयंती महोत्सवानिमित्त राबवलेल्या विविध उपक्रमातून शाहूंचे विचार विद्यार्थ्यांपर्यंत आणि समाजापर्यंत पोहोचवण्यास अधिक मदत झाली आहे, असे गौरवोद्गार त्यांनी यावेळी काढले. राजर्षी शाहू महाराजांनी शिक्षण, उद्योग, धार्मिक क्षेत्र यासह सर्व क्षेत्रांमध्ये दूरदृष्टीनं काम केलंय. त्यांच्या विचारानुसार केंद्र आणि राज्य सरकारनं कृती करावी अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. उच्च शिक्षण विभाग कोल्हापूरचे सहसंचालक डॉक्टर प्रकाश बच्छाव यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानात शाहू महाराजांच्या विचाराची प्रेरणा होती असं सांगितलं. शाहू महाराजांनी विद्यार्थ्यांना यावेळी भत्ता सुरू केला होता. शिक्षणाबाबतचा त्यांचा तो दूरदृष्टीपणा होता. या ग्रंथाच्या माध्यमातून राजर्षी शाहू महाराजांचे विचार समाजापुढे जाण्यास मदत होईल असंही त्यांनी सांगितलं. राहुल पाटील यांनी राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांची प्रस्तुतता यासारख्या ग्रंथाचं प्रकाशन कोल्हापुरात पहिल्यांदाच होत असल्याचं सांगितलं. माझे आजोबा स्वर्गीय श्रीपतराव बोंद्रे आणि वडील स्वर्गीय PN Patil यांनी शाहू महाराजांचा विचार कृतीतून पुढं नेला. त्याच विचारातून मी आणि संस्थेचे चेअरमन मानसिंग बोंद्रे हे वाटचाल करत असल्याचं त्यांनी सांगितलं. प्राचार्य डॉक्टर RK शाने दिवाण यांनी ग्रंथनिर्मिती पाठीमागची भूमिका विशद केली आणि महाविद्यालयात राबवलेल्या विविध उपक्रमांचा आढावा घेतला. या कार्यक्रमाला प्राचार्य डॉक्टर JK Pawar, प्राचार्य डॉक्टर इस्माईल पठाण, प्रबंधक रवींद्र भोसले, अधीक्षक मनीषा भोसले, निर्मिती प्रकाशनचे प्रमुख अनिल म्हमाने यांच्यासह महाविद्यालयातील प्राध्यापक, प्रशासकीय सहकारी, विद्यार्थी, विविध शाखांचे प्रमुख उपस्थित होते.